नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले दुपारचे 2 आणि मी आले शेळ्या चारण्यासाठी. सकाळी काही कारणानिमित्त सोडलं नाही, म्हणजे पाहुणे आले होते म्हणून सकाळी सोडलं नव्हतं, त्यामुळे आत्ता लवकर आले आहे शेळ्या चारण्यासाठी. आणि शेळ्या कशा पळत आहेत नुसत्या, चरायचं नाव घेत नाही. आणि पावसाचं वातावरण झालं आहे कसं बघा, असं वाटतं कधी बी पाऊस येऊ शकतो, असं पावसाचं वातावरण झालं आहे. तसा पहाटे झाला पाऊस, त्यामुळे काय शेळ्या चरत आहेत इथं. त्यांना लवकर आणलं त्यामुळे त्या एका जागा चरत नाहीत. पण आता लागलेत ना आदवायला, त्यामुळे चरते ना आता. तुमच्याकडं झाला का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं तर खूप झाला आहे, खूप झाला आहे. तरी पावसाचं वातावरण अजून पण आहे. थीर बघा चरत आहे शेळ्या. पावसाचं वातावरण झालं मग अवधूतला आज आणलं नाही. काय होतं, अचानक पाऊस आला ना मग शेळ्या पळत जातात त्या, मग तो मग हळूहळू चलतो, त्यामुळे नाही जमत त्याला, नाही तर मग रडतो तो शेळ्यांमागं. कशा शेळ्या चरत आहेत. गरम पण खूप होत आहे पावसाचं वातावरण झाल्यामुळे. चला. असं एका जागेवर चरत असलं ना मग टेन्शन नाही राहत. पळत असल्या मग त्यांच्या मागं पळावं लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.